मित्रांनो, जर तुम्हाला किडनीशी म्हणजेच मूत्रपिंडाशी संबंधित काही त्रास होत असेल तर एक फळ आहे जे तुमच्यासाठी खूप उपयोगाचं ठरू शकतं. आज आपण अशा एका फळाबद्दल बोलणार आहोत जे मूत्रपिंड साफ करायला मदत करतं आणि त्याचं काम चांगलं करतं. ते फळ म्हणजे कोहळा. काही ठिकाणी याला सफेद पेठा असंही म्हणतात. हे फळ खूप वर्षापासून आयुर्वेदामध्ये वापरलं जातं आणि त्याला शरीर थंड ठेवणारे आणि साफ करणारे फळ म्हणून मानलं जातं. मित्रांनो, कोहळ्यामध्ये भरपूर पाणी असतं आणि शरीरासाठी फायदेशीर असणारे अँटीऑक्सिडंट सुद्धा यामध्ये असतात, म्हणून ते आपल्या शरीराला खास करून मूत्रपिंडाला फायदेशीर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे की कोहळा आपल्या शरीरासाठी कसा फायदेशीर आहे आणि तो कसा खाल्ला पाहिजे आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. जर तुम्हाला किडनीशी संबंधित काही त्रास असेल, वारंवार UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होत असेल किंवा किडनी स्टोनची समस्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कोहळा एक मोठं हिरवं रंगाचं फळ असतं जे थोडंसं लांबट आणि लौकीसारखं म्हणजेच भोपळ्यासारखं दिसतं. याची चव थोडीशी गोडसर असते, परंतु चवरहित आहे, म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या डिशमध्ये ते सहज वापरता येतं. दिसायला हे फळ साधं वाटतं, पण त्याचे उपयोग जबरदस्त आहेत. मित्रांनो, सर्वात मोठा फायदा म्हणजे कोहळ्यामध्ये जवळपास 96% पाणी असतं, म्हणून ते शरीर हायड्रेटेड ठेवतं आणि आतलं घाण काढण्यासाठी मदत करतं. कोहळ्यामध्ये फार कमी प्रमाणात कॅलरीज असतात, म्हणून वजनही वाढत नाही. शिवाय अँटीऑक्सिडंट शरीराला हानिकारक रसायनापासून म्हणजेच फ्री रॅडिकलपासून वाचवतात. आयुर्वेदानुसार कोहळा शरीर थंड ठेवतं आणि पित्त वात नियंत्रणात ठेवतो, शरीराची उष्णता कमी करतं आणि शरीरातील घाण बाहेर काढण्यास मदत करतो. कोहळ्याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे ते एक नैसर्गिक मूत्रल म्हणजेच डायुरेटिक आहे. कोहळ्याचं सेवन केल्यानंतर लघवी जास्त होते, म्हणून शरीरात जमा झालेली फाजील घाण आणि पाणी लघवी वाटे बाहेर पडण्यास मदत होते. मित्रांनो, ज्यांचं शरीर नेहमी सुजलेलं असतं म्हणजेच इडेमा किंवा त्यांच्या शरीरात पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, अशांसाठी कोहळा खूप महत्त्वाचा आहे, उपयोगी आहे. कोहळ्यामुळे Kidney Stone होण्याचा धोका कमी होतो. शरीरात पाण्याची कमतरता असेल तर लघवी गडद होते आणि स्टोन तयार होण्याची शक्यता वाढीस लागते. कोहळ्यात काही अशी तत्व असतात जी ऑक्झलेट म्हणजेच स्टोन फॉर्मिंग सबस्टन्स तयार होऊ देत नाही, म्हणून Kidney Stone टाळण्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, कोहळ्यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच इन्फ्लेशन कमी करणारी गुणधर्म असतात, म्हणून जेव्हा मूत्रपिंड सुजतं किंवा आतून इन्फेक्शन होतं तेव्हा कोहळा त्या त्रासावरती उपयोगी ठरत असतो. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यांना क्रॉनिक किडनी प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासाठी पोटॅशियम आणि सोडियमचं प्रमाण कमी असणं गरजेचं असतं. कोहळ्यामध्ये हे दोन्ही घटक अतिशय कमी असतात, म्हणून अशा लोकांसाठी हे एक सुरक्षित फळ आहे.
कोहळा आम्लरहित आहेत, म्हणजे अल्कलाईन आहे, म्हणजे शरीरातील ॲसिडिटी कमी करतं, मूत्रामध्ये होणारी जळजळ कमी होते आणि मूत्रपिंड सुरळीत काम करतं. मित्रांनो, वजन कमी करायचं असेल तर कोहळा उपयोगी ठरतं. कमी कॅलरी आणि भरपूर पाणी यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि जास्त खाणं टाळल्या जातं. म्हणून कोहळा अप्रत्यक्षपणे त्यावरती काम करत असतो. कोहळा तुम्ही रस काढून किंवा भाजी करून खाऊ शकता, पण औषधासारखा वापर करायचा असेल तर रोज सकाळी कोहळ्याचा रस पिणं उत्तम. मध्यम आकाराचा कोहळा घ्या, साल काढा, तुकडे करा, मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून फिरवा आणि गाळून रस घ्या. मिक्सरमधून काढलेला जो ज्यूस आहे तुम्ही सकाळी सकाळी उपवासापोटी पिल्यास शरीर डिटॉक्स होतं आणि मूत्रपिंडाला फायदा होतो. सकाळी शक्य नसेल तर दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही असा रस घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, काही अति करू नका. जर तुम्हाला मूत्रपिंडाचा गंभीर आजार असेल, जुना त्रास असेल, औषधं सुरू असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रत्येक व्यक्तीची स्थिती वेगळी असते. खूप जास्त कोहळा खाल्ल्यास शरीरातील पोटॅशियम आणि सोडियमचं प्रमाण बिघडू शकतं. म्हणून नेहमी प्रमाणातच आणि संतुलित प्रमाणात घ्या. दररोज एकदा किंवा आठवड्यातून 3-4 वेळा तुम्ही कोहळाचं सेवन करू शकतात. नेहमी ताजाच कोहळा वापरा. जुना सडलेला किंवा दिवसभर ठेवलेला रस तुम्ही कधीही पिऊ नका. मित्रांनो, बघा ना, हे साधं वाटणारं फळ तुमचं मूत्रपिंड मजबूत करतं आणि स्वच्छ ठेवू शकतं. याचा योग्य पद्धतीनं उपयोग केला तर खूप फायदा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये जरूर विचारा. मित्रांनो, इथेच थांबूया. हसत राहा, शिकत राहा आणि निरोगी राहा. धन्यवाद.